थोडंसं तेल मग सारखंच तव्यावर घालून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण विशेष करून डायबिटीस असलेल्या किंवा हार्टच्या पेशंटसाठी आजची ही रेसिपी आपण करणार आहोत. त्यांच्यासाठी असं नाही, सगळ्यांसाठीच उपयोगी आहे, आरोग्यदायी रेसिपी आहे. आज आपण ज्वारी आणि दुधी भोपळ्याचं थालीपीठ करणार आहोत. अतिशय चविष्ट, करायला सोपं, घरातल्याच हाताखालच्या साहित्यामध्ये होणारं हे थालीपीठ आहे. रोजच्या जेवणात भाकरी खावी असं सांगतातच आणि आठवड्यातनं निदान दोनदा तरी दुधी भोपळ्याचा आपल्या आहारामध्ये समावेश करा असं सारखंच सगळे डॉक्टर्स लोक सांगत असतात. त्यासाठी आजची ही रेसिपी नक्कीच सगळ्यांना उपयोगी होईल. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या वन डिश मील यासाठी सुद्धा हा पदार्थ अगदी उपयोगी आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. मी बाजारातून 300 ग्रॅम दुधी भोपळा आणला होता. तो आणल्यावर स्वच्छ धुवून त्याची सालं काढून किसून घेतलेला आहे, पाणी पिळून टाकलेलं नाही. 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप बेसन पीठ, 2 टेबलस्पून तांदूळ पिठी घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं असं एकत्र ठेचून त्याचा ठेचा केलेला आहे. कोथिंबीर भरपूर सारी घ्यायची, आपल्या आवडीप्रमाणे त्याचं प्रमाण कमी जास्त आपण करू शकतो. दही घेतलेलं आहे इथे पाव कप, 1 टीस्पून जिरं आहे, 1 टीस्पून ओवा, मीठ चवीनुसार घालायचं आहे. पांढरे तीळ आपण घेतलेत, ते जेवढे लागतील तेवढा आपण त्याचा वापर करणार आहोत. हिरव्या मिरचीचा ठेचा घालतोय तरीसुद्धा अर्धा टीस्पून लाल तिखटही आपण त्यामध्ये घालूया. एवढ्याच साहित्यामध्ये आपला हा चविष्ट आरोग्यदायी असा हा पदार्थ बनणार आहे. बाउलमध्ये मोठ्या दुधी भोपळ्याचा किस काढून घेते.
दुधी भोपळा किसल्याबरोबर लगेच वापरायचा नसेल तर पाण्यामध्ये घालून ठेवायचा, नाहीतर काळा पडतो. पण शक्यतो करायच्या वेळेस लगेचच किसावा, म्हणजे त्याचा पाण्यामध्ये त्याचा अर्क किंवा त्यातली सत्व उतरून जात नाही. आता या दुधी भोपळ्याच्या किसावर आपण सगळं घालूया एक एक करून. लाल तिखट, मिरचीचा ठेचा, मिरचीचा ठेचा आहे, जिरं घालूया, जिरंही भाजलेलं आहे जिरं, ओवा, ओवा पण हातावर थोडासा क्रश करून घालूया. ओव्याचा वास फार सुंदर लागतो या थालीपीठाला. मीठ घालूया स्वादानुसार. सगळं मिक्स करून घेऊया आणि नंतर पिठं घालून आपण थालीपीठाचा गोळा भिजवून घेऊया. थोडं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि गोळा बनवून घ्यायचा. कोथिंबीर घालतीये, भरपूर कोथिंबीर घालूया. ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, तांदूळ पिठी, थोडेसे तीळ आतमध्ये घालते. हाताने सगळं मिक्स करून घेऊया. दही पण घालायचं आहे आपल्याला त्यामध्ये. दह्यामुळे थालीपीठ छान खुसखुशीत होतं. सगळं चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग लागेल तसं पाणी घालून गोळा तयार करू. पाणी मी अजिबात घातलं नाहीये. दुध्या भोपळ्यामध्ये जेवढं मॉइश्चर होतं ते आणि शिवाय आपण दही घातलं तेवढ्या ह्याच्यातच हा गोळा चांगला भिजलेला आहे. आता थोडंसं तेल लावून आपण गोळा मळून घेऊया. 1 टीस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. गोळा करून तयार झालेला आहे. या स्टेजला पिठाची चव आपण घेऊ शकतो. मीठ कमी वाटलं तर आपल्याला घालता येतं. आता अगदी 5च मिनिटं आपण हे झाकून ठेवूया. त्यामध्ये आलं लसूण मिरचीची चव उतरेल. जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर दुधी भोपळ्यामुळे पीठ सैल पडेल. तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि त्याच्यावर थालीपीठ थापूया. पाण्यात हात बुडवून घेते आणि यातला छोटासा पोर्शन काढून घेते. आपल्याला जेवढं थालीपीठ करायचंय त्या अंदाजाने गोळा घ्यायचा. थापूया.
थालीपीठ थापताना जर आपल्याला वाटलं की आपल्या हाताला चिकटतंय पीठ, तर परत थोडासा पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि मग थापायचं थालीपीठ. आपण आज बघितलं तुम्ही गोळा भिजवताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. थोडेसे तीळ लावूया वरती याला. मध्ये एक छोटंसं भोग पाडते, म्हणजे आपण तेल सोडू ते सगळ्या बाजूला आतमध्ये पसरेल. ते जे मध्ये आपण खड्डा केलाय त्यात थोडंसं तेल घालूया आणि थोडं वरती थोडंसं अगदी पाव टीस्पून सुद्धा नाहीये, आणि झाकून ठेवूया. 3-4 मिनिटं झाकूया. झाकण काढून बघूया. आता आपल्याला उलटवून घ्यायचंय थालीपीठ. मस्त. आता खालच्या बाजूने आपण खरपूस ते चांगलं भाजून घेऊया. थोडंसं तेल सोडतेय. झाकण काढून बघूया. अगदी 2 मिनिटंच आपण झाकून ठेवलं होतं. बघू शकता काय सुंदर रंग आलाय की नाही. काढून घेऊया डिशमध्ये. मस्त थालीपीठ केलं ते आपण डायरेक्ट तव्यावर थापलं, कारण तवा तेव्हा गार होता. आता दुसरं थालीपीठ थापता येणार नाही आपल्याला गरम तव्यावर, म्हणून मी हे एक ओलं कापड करून घेतलेलं आहे. हा रुमाल माझा नेहमीतला थालीपीठासाठीच ठेवलेला रुमाल आहे, तो ओला करून घ्यायचा आणि मग त्याच्यावर आपल्याला ते थापायचंय थालीपीठ. थोडंसं तेल मग सारखंच तव्यावर घालून घेऊया.
आपलं ज्वारी आणि दुधी भोपळ्याचं चविष्ट थालीपीठ करून तयार झालेलं आहे. आता आपण सर्विंग डिश तयार करूया. थालीपीठावर आता आपण साजूक तूप घालूया, त्यामुळे त्याची चव अजून छान वाढणार आहे. मस्त. त्याच्याबरोबर खाण्यासाठी उपासाचं लिंबाचं लोणचं घरी केलेलं आहे हे, ह्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. लोणचं म्हणजे याच्यामध्ये लिंबाच्या फोडी नाही आहेत, चांगलं छान क्रश केलेलं आहे, त्यामुळे अगदी सुंदर सॉससारखं लावून खाता येतं. आज आपण जेवढं साहित्य घेतलं आहे तेवढ्या साहित्यामध्ये या साईजची 4 थालीपीठं तयार होतात. आहे की नाही करायला सोपा, किती स्वादिष्ट, चविष्ट आणि पौष्टिक असा हा पदार्थ आहे. त्याच्यावर आपण तीळ घातलेत, ते पण खाताना क्रंची फार छान लागतात. तुम्ही या पद्धतीने ज्वारी आणि दुधी भोपळ्याचं थालीपीठ करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही नक्की प्रेस करा, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. व्हिडिओ बघताना लाईक करायला विसरू नका बरं का. पुन्हा आपण अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.